नमस्कार, मी राजश्री पाटील. न्यूज चोवीस तास यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या तिसऱ्या माळेचा रंग निळा आहे. या रंगाला अनुसरून सासू सून ग्रुप सादर करत असलेला प्रसंग पहा या व्हिडिओच्या माध्यमातून.
पण इतक्यात आकाशात काळ्या कुट्ट मेघानी गर्दी केली आणि विजेच्या कडकडाटासारखा आकाशवाणीचा आवाज साऱ्या आसमंतात घुमला.
हे मूर्ख कंसा, सावधान, कारण देवकीचा आठवा पुत्र तुझ्या मृत्यूचं कारण ठरणार आहे.
श्री विष्णूंनी पृथ्वीवर आगमन केलं. देवकीला आठवा पुत्र झाला.
तात, मी तुम्हास विनंती करतो की तुम्ही मला तुमचा प्रिय मित्र नंदाच्या घरी घेऊन चलावं. तिथे त्याची पत्नी yashoda ने एका कन्येला जन्म दिला आहे. तुम्ही कृपया आमच्या दोघांची अदलाबदल करा.
देवकी आणि वसुदेव बेडीमुक्त झाले. तुरुंगाचे दरवाजे सताड उघडे पडले आणि तेथील रक्षक झोपी गेले. वसुदेव त्या मुलाला घेऊन नंदाघरी जाण्यास निघाला.
गोकुळात नंदाच्या घरी जायचं तर मला ही नदी पार करावीच लागेल. आता मी काय करू? देवा, कृपया मला मार्ग दाखवा.
आणि काय चमत्कार, ती नदी दुभंगली गेली. त्या पिता पुत्रांसाठी मार्ग मोकळा झाला. वसुदेव नंदाच्या गावी पोहोचला.
आता मी या मुलाला गुपचूप yashoda च्या शेजारी ठेवतो, म्हणजे कुणाला काहीही समजणार नाही.
श्री हरी विष्णूंच्या सांगण्याप्रमाणे वसुदेवाने आपल्या पुत्राला नंदाच्या स्वाधीन केले आणि नंदाची मुलगी घेऊन तो मथुरेला परत आला.
पुन्हा वसुदेव आणि देवकीचे पाय बेड्यात अडकले गेले.
तर प्रेक्षक हो, सासूसून ग्रुपने सादर केलेला कृष्ण जन्म हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. असेच विविध नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.